स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपालिकांच्या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदेच्या निवडणुका या दोन हजार बावीसपासून रखडलेल्या आहेत. त्याला अनेक कारणे होती. कोरोना महामारी, वार्डाची रचना, याबरोबरच ओबीसी आरक्षणाचा चालू असलेला मुद्दा अशी सर्व कारणे होती. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे कालावधी संपलेले होते त्यावर सरकारने प्रशासक नेमून कामकाज चालवत आलेले होते. परंतु आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून त्या न्यायनिर्णयामध्ये असे म्हटलेले आहे, दोन हजार बावीस सालाच्या आधी असलेल्या ओबीसी आरक्षणासह निवडणुका या निवडणूक आयोगाने घ्याव्यात. या निवडणुकांसाठी चार आठवड्यामध्ये अधिसूचना काढण्याचे निर्देश देऊन पुढे असेही म्हटलेले आहे की या सर्व निवडणुका या चार महिन्याच्या आत घ्याव्यात. केसचे नाव आहे राहुल रमेश वाघ विरुद्ध महाराष्ट्र आणि O R S S L P C क्रमांक एकोणीस सातशे छप्पन्न दोन हजार एकवीस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.